नमस्ते. या ठिकाणी आपण सगळे जे पाणी पुरवठा कर्मचारी, मजूर उपोषणाला बसलेले आहेत. आपण जे पत्र दिलेलं आहे नगर परिषदेला, त्या पत्रामध्ये आपण असं नमूद केलेलं आहे की तुमचा पगार, त्याचबरोबर तुमचं वेतन, तसेच तुमचे बोनस, PF या सगळ्या विषयामध्ये गेल्या म्हणजे कित्येक वर्षापासून फसवणुकीचं काम चालू आहे. म्हणजे ठेकेदार किंवा नगर परिषद तुमची फसवणूक करत आहे.
फसवणूक करत.
त्याबद्दल तुम्ही थोडक्यात काय बोलणार?
असे म्हणता येईल की नगरपालिकेने ठेका दिलेला आहे. जो ठेकेदार आहे दिनेश संखे मगू वसई विरारचा, तो आम्हाला नगरपालिकेने दिलेल्या चार्टप्रमाणे PF, bonus सर्व कटिंग करतो आमच्या पेमेंटमध्ये, पण तो आम्हाला देत नाही, आमची फसवणूक करतो. आम्ही मॅडमांना भेटतो, पत्राद्वारे व्यवहार करतो, पण मॅडम पण आम्हाला उडवी उडवीचीच कामं करतो. त्याला बोलवतो, त्याला सांगतो, द्यायला लावतो, अशीच कामं चाललेली आहेत आजपर्यंत फसवणुकीची. हां, लेखी उत्तर देऊन सुद्धा मागच्या पत्राच्या वेळेस मॅडमने आम्हाला लेखी दिलं का आम्ही त्याला बोलवून घेतो आणि आपण बसून मीटिंग करू आणि हा विषय मार्गी लावू, पण तो काय झालाच नाही, आजपर्यंत सुटलाच नाही. त्याच्यामुळं माणसांना सतत उपासमारीची वेळ येते, वारंवार रस्त्यावर उतरावं लागतं. आम्हाला जनतेला त्रास द्यायचा नाही, पण नगरपालिका ठेकेदार आम्हाला उपासमारीची वेळ आणते, म्हणून आम्ही रस्त्यावर उतरतो आणि ही भूमिका घेतो.
या ठिकाणी जव्हार नगर परिषदेतील पाणी पुरवठा कर्मचारी, मजूर, कामगार हे उपोषणाला बसलेले आहेत. विषय गंभीर आहे का गेल्या कित्येक वर्षापासून हे गोरगरीब आदिवासी मजुरांची ठेकेदार तसेच नगर परिषदेतील अधिकारी लोक यांची त्यांच्या पगारामध्ये तसेच यांच्या वेतन, त्याचबरोबर यांच्या PF, यांचा जे बोनस आहेत त्यामध्ये सरासर फसवणूक केली जात आहे असा आरोप यांचा आहे. हा विषय गंभीर आहे. याकडे पुढे माननीय मुख्य अधिकारी हे लक्ष देतील का? तसेच हे जे उपोषणकर्ते जे आहे पुढे यांचे मागण्या पूर्ण नाही झाले तर हे तीव्र आंदोलन करतील का? याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून आहे. जव्हारवरून स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.
माझे नाव गिरीश पांडू पवार. मी नगरपालिकेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून काम करीत आहे पाणीपुरवठा या विभागात. आम्ही सर्व कर्मचारी वारंवार आमच्या ज्या मागण्या आहेत, उदाहरणार्थ आमचा पगार म्हटला, PF म्हटला, बोनस म्हटला, जो ठेकेदार नगरपालिकेने जो ठेका दिलेला आहे ठेकेदाराला नगरपालिकेने, तो ठेकेदार आमच्याशी संवाद साधत नाही.
सारखी फसवणूक करतो, वेळेवर पेमेंट नाही करत, वेळेवर आमचा जो पैसा कापून ठेवलेला आहे, PFचा म्हटला, बोनसचा म्हटला, देतच नाही, वारंवार फसवणूक करतो, यायला तयार नाही, आमच्याशी संवाद साधायला त्याच्याकडे वेळ नाही. आम्ही फोन करतो तर आम्हाला तो कारणच सांगतो. मॅडमला आम्ही भेटतो, मॅडमच्या आम्ही पत्राद्वारे मॅडमला कळवतो, मॅडम पण आम्हाला वरवरची उत्तरं देते, उडवाउडवीची सांगते, करतो पगार देते, असंच वारंवार सांगतात आणि कामगारांची फसवणूक करून, पिळवणूक करून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणतात. हे कुठेतरी जाऊन थांबलं पाहिजे. असे सर्व आमचे कामगारांचे विषय आहेत, हे मार्गी लावले पाहिजेत नगरपालिकेने, ठेकेदाराने, नाही तर हे आंदोलन आम्ही असंच चालूच ठेवू.
पत्रामध्ये 3 महिन्यापासून आपल्याला पगार मिळालेला नाही असं नमूद केलेलं आहे आपण. आता आपण सगळे जे गोरगरीब आदिवासी समाजातील गरीब नागरिक आणि मजूर आहात, तर 3 महिन्यापासून तुमचा उदरनिर्वाह घरचा कसा चालतोय?
आमचा जो आम्ही एक कुणाकडून उसने घेतो पैसे, देऊ म्हटलं असे करून आम्ही उसने घेतो आणि निवारण करतो. आमच्या पोराबाळांचं शिक्षण कसं तरी आम्ही मोठ्या काटकसरीने चालवतो. आम्ही मॅडमांना 4 तारखेला भेटलो, त्यांना आमची व्यथा सांगितली. याच्या आधी तर आम्ही भरपूर वेळ सांगितलेले आहे, पत्राद्वारे भरपूर वेळ सांगितलेले आहे काय आम्हावर एवढी उपासमारीची वेळ आणून देऊ नका, आमची पोरं शिकत आहेत, आम्हाला शिक्षणाला पैसा लागतो, तुम्ही आम्हाला एक एक टप्प्याटप्प्याने पेमेंट देत जा, असं आम्ही मॅडमांना 4 तारखेला निवेदन दिलं. म्हणजे जाऊन ऑफिसला मॅडमने होकारलं, आम्ही विश्वास ठेवून निघून आलो. पण मॅडमनी काय आम्हाला
म्हणजे मॅडम म्हणजे मुख्याधिकारी जव्हार नगर परिषद हे म्हणजे तुम्ही वारंवार मागण्या म्हणजे तुमच्या पगारासाठी वेतनासाठी करत आहे, तरी ते ते तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
पगाराचं हो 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 हां देत नाही.
तुमच्याकडे लक्ष देत नाही. त्याचबरोबर पत्रामध्ये तुम्ही नमूद केलेलं आहे का तुमचा पगार तसेच वेतन त्याचबरोबर तुमचा बोनस या सगळ्या म्हणजे विषयामध्ये तुमची फसवणूक केलेली आहे.
हां वेतन बोनस हां हां
ती फसवणूक ठेकेदारांनी केलेली आहे का नगर परिषदेकडून झालेली आहे? थोडक्यात बोला.
तर सांगायचं म्हटलं उदाहरण तर नगरपालिकेने ठेका दिलेला आहे ठेकेदाराला, मग ते नगरपालिका पण दोषी, ठेकेदार पण दोषी, त्यांना दोषी आपण धरू. दुसरं तर काय याच्यात उल्लंघन दिसत नाही, मग तो ठेकेदार काय येत नाही. मॅडमनी आम्हाला सांगितलं की आम्ही आज बोलवतो, उद्या बोलवतो, ठेकेदाराला बसून चर्चा करू. त्याच्यावर आम्ही मागं 10 तारखेला पत्र दिलेलं, 10/9ला, त्यावेळेस पण त्यांनी तेच सांगितलं, लेखी दिलेली का आम्ही त्याला बोलवून घेतो, बसून आपण याला हा प्रश्न मार्गी लावू, पण लागलेलाच नाही. मग परत उपोषण आलं की त्यांना जाग येते, सांगायचं म्हटलं तर त्यांना जाग येते. मग आम्ही पाणीपुरवठा बंद केला, कर्मचारी बंद राहिले, मग सर्व गावात पाणीपुरवठा न झाल्यामुळं बोंब होते. मग ते फोन लावतात, याला लाव त्याला लाव, काम चालू करा असं म्हणतात. हे बहुतेक वेळेस म्हणजे किती वेळ झालेला आहे. तर आता आम्ही आमचे प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही माघार घेणारच नाही, मागे हटणारच नाही. आमच्या मागण्या मान्यच झाल्याच पाहिजेत.
लाल बावटे की, लाल बावटे की. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कामगार एकजुटीचा.